हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा ह्या विभूतीच्या साह्याने आणि हे पाण्याच्या साह्याने वाती करून दाखवते. हो काही पशु वात आहे, 125 वाती आहेत ह्या तारवाती बरं का. आता हे शिवपार्वती वात आहे, हो काही शिवपार्वती वात केली. आता हे उद्या करून दाखवते तुम्हाला सगळ्या वाती. आता हे काही मंजूळ वात केली, हे ना मोदक वात केली बघा, भिजवल्यावर छान लागते ते मोदक वात आहे, ही मोदकासारखी ही वात आहे, मोदक वात आहे. आता ही कमळ वात केली बघा मी, साधी कमळ वात केली, 6 ह्याची साधी कमळ वात केली. आता ही मी का कमळ वात आहे ही, हे काही बेल वात केली, हे तारवाती केल्यात बरं का, 6 पदराच्या तारवाती केल्यात. हे मंजू हे मोदक वात आहे मा, हे गणपतीकडे लावायची. हे बेल वात आहे 5 बेलाची, हे मंजूळ वात आहे. हो का, इकडे पण मंजूळ वात केली, इकडे पण मंजूळ वात केली, 2 मंजूळ वाती केल्यात मी. हो का, हो ह्या सगळ्या वातीचे प्रकार केले. आता मी उद्या हे तुम्हाला सगळे करून दाखवते. हो काही फुलवाती आहेत, गोल गोल फुलवाती इथे लावायच्या तुपाच्या. हो का, माझा कापूस ना जुना आहे म्हणून तसं दिसायला, उद्या तुम्हाला नव्या कापसापासून करून दाखवते. आता हे ते तारवाती आहेत आणि ही ना मी ह्याच्यावर केली, सुईवर केलेली वात आहे. हे काही मोठी सुई घेतली होती आणि त्याच्यावर केलेली वात आहे, ती पण तुम्हाला उद्या करून दाखवते. दुसऱ्या दुसऱ्या कापसाने करून दाखवते. हे थोडा जुना कापूस आहे माझा अगोदरचा, आणि मेडिकलच्या कापसाने करत नाही मी, गावरान कापसाने वाती करते आता. हो काही कस किती सुंदर आहे बघा बरं बाई. हो का, मोदक वात मेडिकल कापसाच्या वाती करत नाही मी बरं का. आणखीन एक 3 ते 3 ह्याची तुम्हाला ना 3 वाती, 3 वातीची बेलवात करून दाखवायची राहिली आता. आणि आणखीन उद्या वाती करणार आहे मी बरं का. 33 वाती करणार आहे ह्याच्या धोंड्याच्या महिन्याच्या ह्याच्या त्याच्या सगळ्या वाती करणार आहे.
मी सगळ्या वाती स्वतः करते बरं का, मी कुणाकडून करून घेत नाही. मी स्वतःसाठी सुद्धा सगळ्या वाती मीच करते का. ह्या वाती, ह्या वाती, ह्या तार वाती, हे 125 वातीचं बंडल आहे, शिववात आहे ही, हे शिवपार्वती वात आहे, हे मोदक वात आहे, हे सगळ्या वाती मीच केलेल्या आहेत. हे कमळ वात आहे, हो का, असे लक्ष्मीपुढे लावायला. आणखीन करणार मी धोंड्याच्या महिन्याची वात करणार आहे आणि आणखीन एक वात राहिली ती करून दाखवणार आहे तुम्हाला. मी एवढ्या वाती केल्या तर म्हणून दाखवायले तुम्हाला बरं का. माझ्या जर ह्या वाती तुम्हाला केलेल्या आवडल्या असतील लोक इथं ह्याला ना पुढे लावायला तुपात भिजवायची आणि हे महादेवापुढे लावायची बरं का. ही सुद्धा शिववात महादेवापुढेच लावायची. मी काही शिवरात्री वात करत नाही बरं का, आणि ती कितीची असते हे पण मला माहिती नाही आहे, का तर माझ्याकडे शिवरात्री वात लावत नाहीत आमच्या इथं, म्हणून मला काय माहीतच नाही, मी कधी केलेली पण नाही. एका दिवस कुणाकडून माहिती काढून बघून घेईन. आणि आणखीन एक कोणती तरी वात आहे ती मला नावच ना गेले, ती पण वात करून तुम्हाला दाखवते मी उद्या परवा दिवशी. आता हे सगळ्या वाती केल्यात ना, हे परत तुम्हाला मी करून दाखवते बरं का दुसऱ्या कापसाच्या. हे काय माझा जुना कापूस आहे, जुना आहे, गेल्या वर्षीचा आहे, तरी पांढराच आहे, तुम्हाला तसा वाटत असला तरीसुद्धा. हो काय सगळ्या वाती केल्या. सुईवरची वात तर इतकी लवकर होती ना, आणि आता सणासुदीचे दिवस आहेत ना, तर आपल्याला लावायला वात लागतीच आहे. आता लक्ष्मी आल्यात, लक्ष्मीपुढे लावायला लागते. ही गोकुळ अष्टमी आली, कृष्णापुढे लावायला लागते. ही बेलवात सोमवार आलेत, बेलाच्या झाडाकडं आणि महादेवाकडे लावायला लागते. ही शिववात महादेवाकडे लावायला लागते. हो का, आता हे मोदक वात गणपतीकडे लावायला लागते. हे शिवपार्वती वात महादेवाकडे लावायला लागते. हे रोजच्या वाती आहेत मला लागणाऱ्या, मला 4-5 वाती लागतात देवाकडे लावायला. आणि फुलवात आहे, तुपाची वात आहे, हे तेलाची वात आहे, हे तेलाची वात आहे. तुमच्याकडे तूप असलं तूप, नाही तर तेल असलं तेल, कशामध्ये पण भिजवून ह्या वाती तुम्ही लावू शकता बरं का देवाकडे. ह्याला कुंकू लावायचं आहे आणखीन, मी आत्ताच तयार केल्या. सगळ्या वातीला कुंकू लावायचं, कुंकू लावल्याशिवाय वात लावून लागते. आता मी उद्या तुम्हाला पूर्ण तयार करून दाखवते. माझ्या जर हे केलेल्या वाती तुम्हाला आवडल्या असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझ्या ह्या वाती कशा वाटल्या. धन्यवाद.